गाईज, रात्रीचे वाजले 4. इकडे बघा, लाईट गेली आमची आणि इकडे बघा.
रात्रीचं नाही, आता सगळं घेतले. बघा, मम्मीने कालवत घेतले.
आता जेवायला घेतले.
कामाची मुलगी बघा ही, बाकी सगळी खायलाच. गाईज, पाहू शकता जुगारी. चला जिजू. तर lolypop आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. कालवत घेतले बघा, मम्मीने कालवत घेतले.
बघितला का? बापू बापू.
चलो गाईत बोल ना, गाईत नको बोल.
तर lolypop आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही.
नाही बोलतोय, ए थांब, बोलतोय चंदरा.
आता पण काय बोलले बघा ना त्याच्यात.
चंदर.
चंदराचा चंदर.
तुम्ही असं
बाबा, कोण रे डराकला? जीजू.
धनू, ओ धनू का हो?
जीजू.
लगे ही बघ कशी नवऱ्याची बाजू घेताना लगे बोलतो धनू. मी खोकलो ना लगे बोलतो धनू.
लय जीजू मम्मा ना. हो.
किती पण गेला भांगल झाली, किती पण काही पण झाला तरी
ज्यादा त्यालाच ना.
मी उलटीच्या बाजूने असता भांगल झाल्यावर.
मी का बोलता इथं टाका.
पाच.
उरल्या उरल्या काही नाही वाटत, नंतर आवडतं.
नाही, तिथे काळजी टाकली ना, तिथे जवळ थांबायचंच नाही.
नाही, नंतर उपाडली ती.
बेकार उपायला खाऊन देत नाही. ते सांग, या कुठे घेते vlog मध्ये? ही पण ना काही घ्यायचं काय त्या पण.
ओम परमात्मा.
कोणता पिक्चर आले?
बघलं ना आपण?
जारण. तो एकदम बकवास होता.
काही नाही, फुकाटचं जेलो ना पैसे घालवले.
हो, पण आता तो मा पिक्चर आले, कोणता तो?
हा, मग तीच ती हिरो.
कोण?
अजय देवगणची बायको.
कोण?
किती पाहिजे?
पहिली.
आपण नाव काय तिचं?
फशी डोकरी.
खरा.
कामाची मुलगी बघा ही, बाकी सगळी खायलाच आहे ना काही, हीच एकटी काम करत बघा.
कामवाली आहे ती
फार काम.
जा धनु, तुझ्यावर गेला पत्ता घेतला.
काय शिल्लक आहे? आणि तुला नंतर 25 रुपये दे.
चलो पत्ता खेलो. पत्ता निकालो.
अभी हम लोग पत्ता खेलने वाले हैं. रमी 10 रुपये रमी.
भाई.
ए भाई, ए भाई, पत्ता निकाल ना.
बाई, पत्ता निकालो.
रुपयाला एक माय.
पत्ता निकालो.
पत्ता दे ना कुठे? काय केलं, तीन पत्ती काय रमी?
हो, पप्पा काय.
चाला चाली खेळू.
दहा रुपये लागेल ना, 100 रुपये येईल.
चाला चालीच ना मग पप्पाचं म्हणणं.
100 रुपये झाले.
बघा, दोन दोन पत्ती घेऊन आल्या तेवी.
आम्ही गणपती.
पप्पाला लागेल खुर्चीवर बसू हा.
गाई जी जुगारी लोक आहेत हा का, सगळी जुगारी आहेत जुगारी.
555.
कितीचे लागे?
बाबा बाबा, अट्टल जुगारी, अट्टल जुगारी.
5 रुपये लागे, 10 रुपये बघून.
हा चल, तरी पण बरोबर आहे.
नाही.
बरोबर आहे, पाचशे लागेल हा, सुट्ट नाही गुंजो.
माझ्या आणण्याचं चला 2 रुपये लागे.
नाही नाही, पाच पाच पाचच.
आता तर
कंचा लायकी वस्तू.
ये बोललो म्हणून.
अरे पत्ते खेळली ना.
ही 100 100 बोलते.
हो, ती
नाही, आता
मागच्या वेळेस आपला-
नेलती ती आणती.
असं आहे का? मग नवीन घेऊ.
नवीन घ्या.
तो नवीन आहे.
नवीन घ्या आता.
आता नवीन घ्या, नंतर कंटाळा आल्यावर आपण
नवीन घ्याच बोललो.
घेतल्या ना.
नाही, नवीन एकच
नाही, मोबाईल यूज नाही करायचा आता.
अगं ते या.
गाईज, पाहू शकता जुगारी.
चला जीजू.
योजन पाच.
गणू चाल.
हे माझं.
हे माझे.
येन पाच. तेजू दी लगेच उचल.
असल्यावर लगेच उचला असं आहे.
ये 15 उचलले.
एक.
गाईज, बघू आता ही काय येते का नाही.
पॅक होणार आहे.
चल पॅक.
चालेल ती.
Pack pack.
चल पण टाकून दे गाईज आपण.
चल लगेच बंटी.
यांची दोघांची. कोणती दोघांची?
धनुची.
बघा किती यावी मोठा डाव केली या तिघावी.
दे इकडं. दाखव बत्ती. हट. म्हणून जेव्हा बत्ती
आणि यांचा डाव घालवलेला आहे हिनी. हिला लकच नाही.
मी बघून ना तुम्ही बघून तीच पत्ती
बघू आता कोणता डाव जातो.
मला लागलं बाकी
कॅटी मारा मामा डाव दे जरा.
201 काय चांगलं दिसतंय.
200ची पूर्ण आहे का?
हो, 5 रुपये जातील बघ.
बाबा पप्पानी शोधिले, आता बघू कोणता डाव आहे.
कसा राणी.
बाबा बादशाह गाईस डाव घेतले बघा.
चाला चाला.
नाही ओम बुम काय.
ये बाई एकदम पाच.
ए धनु चाल.
ये बाई 15 मिनिट.
ए बाई आमचं दोघींचं.
ये माझ्यातलं टाकलं का?
मग बन तुझं पाच ना माझं पाच.
ये पाच.
ओम बुम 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 बुम.
चाल बाबा, परत बोलशील माझ्यातलं टाकलं.
चाल चाल. 5 रुपये घे.
दोघींचं
गाईज तुम्हाला मी पत्ती दाखवता मला काय डाव आहे. आता मी बघता तुमच्यासाठी खास.
मला
त्यांच्यासाठी
दे मोबाईल पकडतो मी.
बघला ना गाईज मला डाव कसा आला.
हे दे.
रात के बज गए हे 12. रात्रीचे वाजलेत 12 आणि अजून आमचा खेळ चालू आहे. इकडं ब्लँकेट भरून पैसा जिंकल्यान, इकडं बेडशीट भरून जिंकल्यान, इकडं पर्स भरून,
मला पाहायचं नाही.
बंगला माझा काय बंगला.
इकडं काही नाही हारल्यान, इकडं काही नाही.
तुम्ही पण ब्लँकेट मध्ये भरल्या मग.
आता जेवायला घेतले. जेवायला आहे गावठी कोंबडा.
घ्या.
कोंबड्याचा डोका.
हा? लागायचं नाही. पैसे काढायला ठिकाण.
जेवून झाल्यावर परत डाव मांडू.
गाईज तर रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत आणि इकडे डाव बघा किती मोठा घेतलेला आहे. थांबा, माझे पैसे.
माझं लागलं.
हिला पण टाका चला.
ही माझी लागेल.
रात्रीचे 2.
कोण माझ्या होता इकडे ब्लँकेट भरली.
ब्लँकेट बघू.
बघ.
केला केला केला.
1:30 वाजलं तरी झोपाचा पत्ता नाही.
दे त्यानू. साठच ना? अरे बाबा.
गणपती आहेत ना आज.
गणपतीपुलेला आल्यावर ना आपण.
गणपतीचं जागरण चालू आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
ही पोरं असं बोलूनच काम करतात. कौर जिंकले.
हे लागलं होतं.
अर्ध पाकिटान पण भरलं.
गाईज रात्रीचे वाजले 4. इकडे बघा लाईट गेली आमची आणि इकडे बघा
रात्रीचं नाही, आता सकाळ होईल बोल.
सकाळचे 4.
लाईट पण गेली.
लाईट
लाईट गेली आमची. इकडे बघा तीन तीन कॅमेरा या बॅटऱ्या.
काय
जुगारासाठी.
एका गुल्ल्या.
हम्म.
ये.